नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आठवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी 4 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहे. प्रश्न पहिला, स्वामींना एक खंड वाचायला किती दिवस लागत? उत्तर, स्वामींना एक खंड वाचायला एक दिवस लागत. दुसरा प्रश्न, गोधडीची वैशिष्ट्ये एका वाक्यात लिहा. उत्तर, गोधडी म्हणजे फक्त चिंध्यांचा बोचका नसतो, मायेलाही ऊब देणारी बापाच्या फाटक्या धोतराचे अस्तर ही गोधडीची वैशिष्ट्ये आहे. तिसरा प्रश्न, स्वामींनी समुद्रात उडी का मारली? चौथा प्रश्न, वारली लोक खोपटीसाठी कोणकोणते साहित्य वापरत? उत्तर, कारव्या किंवा कामट्या, शेणमाती, मेढी, चौकटीची लाकडे, 4-6 वासे, पळसाची पाने हे साहित्य वारली लोक खोपटी तयार करण्यासाठी वापरत असत. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, योग्य जोड्या लावा. 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. गट अ आणि गट ब देण्यात आलेला आहे. मध्ये उत्तराचा पर्याय लिहायचा आहे. 1 सृष्टी, त्याचा ब पर्याय बरोबर आहे सुफल. 2 राडदांडा, त्याचा ड पर्याय बरोबर आहे झेनिया. 3 नाजूकपणा, त्याचा अ पर्याय बरोबर आहे पारिजातक. आणि 4 बहुढंगी, त्याचा क पर्याय बरोबर आहे फुलपाखरे. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, पाठाच्या आधारे तुलना करा. बघा, फुलपाखराचे जीवन आणि मानवी जीवन यांच्यातील तुलना करायची आहे 4 गुणांसाठी. 1 फुलपाखराचे आयुष्य केवळ काही दिवसांचे असते, माणसाचे आयुष्य त्या मानाने खूप मोठे असते. फुलपाखराला आयुष्याविषयी खूप आस्था असते, माणसाला त्या मानाने कमी आस्था असते. 3 फुलपाखरांना आनंदाने जगता येते, माणूस फुलपाखरांइतका आनंदाने जगत नाही. 4 फुलपाखरांना जीवनाचा रसास्वाद घेता येतो, माणसाला फुलपाखरांइतका रसास्वाद घेता येत नाही. अशा पद्धतीने फुलपाखराचे जीवन आणि मानवी जीवन यांची तुलना करायची आहे. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, खालील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा व वाक्यात उपयोग करा. 4 गुणांसाठी आहे. अर्थ लिहिला तर 1 गुण आणि वाक्यात उपयोग केला तर 1 गुण, असा 4 गुणांसाठी आहे हा प्रश्न. 1 मंत्रमुग्ध होणे, अर्थ मग्न होणे. वाक्य, आकाशात फुललेले इंद्रधनुष्य पाहून अनिहा मंत्रमुग्ध झाली.
दुसरा वाक्प्रचार आहे तहान भूक विसरणे. अर्थ एखाद्या विषयात पूर्ण गढून जाणे. वाक्य, चित्र काढताना केशव अगदी तहान भूक विसरतो. प्रश्न तिसऱ्यातील अप्रश्न लिंग बदल 2 गुणांसाठी. साधू साध्वी, 2 म्हैस रेडा. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न संधी सोडवा. ग्रंथालय, ग्रंथ अधिक आलय. दुसरे आहे निर्विकार, नि अधिक विकार. प्रश्न तिसऱ्यातील क प्रश्न आहे पुढील जोडशब्द पूर्ण करा, 2 गुणांसाठी आहे. 1 आत बाहेर, 2 आजूबाजू, 3 जागोजागी, 4 जमवा जमव. अशा पद्धतीने हे जोडशब्द पूर्ण करायचे आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.